नमस्कार. आज पौष शुक्ल तृतीया, शके 1937, स्वामी विवेकानंद जयंती, राष्ट्रीय युवा दिन. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सूरज परमार आत्महत्या प्रकरणातील 4 नगरसेवकांच्या न्यायालयीन कोठडीत 14 दिवसांनी वाढ. पोखरण रस्ता रुंदीकरणास कडेकोट पोलीस बंदोबस्तात सुरुवात आणि शहरामध्ये 46 ठिकाणी मिनी स्वच्छतागृह. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत ठाण्यामध्ये रस्त्यांवर आधुनिक मिनी टॉयलेट बसवण्यास महापालिकेनं सुरुवात केली आहे. महिला आणि पुरुष अशी दुहेरी व्यवस्था असलेली 46 स्वच्छतागृह शहरात बसवली जाणार आहेत. ठाणे महापालिका परिसरात 54,000च्या आसपास सार्वजनिक, वैयक्तिक आणि सामूहिक स्वच्छतागृह आहेत. स्वच्छ भारत अभियानांतर्गत संपूर्ण शहर हागणदारी मुक्त करण्यासाठी 1500 सामूहिक, 12,000 वैयक्तिक तर 500 सार्वजनिक स्वच्छतागृह उभारली जाणार आहेत. याशिवाय 46 आधुनिक मिनी टॉयलेट बसवली जात आहेत. स्टेनलेस स्टीलचा अंतर्भाग असलेल्या या मिनी स्वच्छतागृहांची मलटाकी 750 लिटरची असून त्यामध्ये 2 भाग आहेत. एकात सांडपाणी आणि दुसऱ्या भागात मल असणार आहे. साचलेला मैला आणि सांडपाणी थेट ड्रेनेज लाईनमध्ये सोडला जाणार असून जिथे ड्रेनेज लाईन नसेल तिथे 30 फूट खड्डा खोदून मलनिस्सारण केलं जाणार आहे. डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशननं या मिनी टॉयलेटचं संशोधन केलं असून ती सहज स्थलांतरित करता येऊ शकतात. काल या मिनी टॉयलेटची पाहणी पालिका आयुक्त संजीव जयस्वाल, विरोधी पक्षनेते संजय भोईर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत केली.
पोखरण रस्ता क्रमांक 1च्या रुंदीकरणास आज मोठ्या कडेकोट पोलीस बंदोबस्तात सुरुवात करण्यात आली. पोखरण रस्ता क्रमांक 1 हा 24 मीटर लांबीचा असून या रस्त्यावरील वाढत्या वाहतूक कोंडीमुळे अनेकदा मनस्ताप सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्तांनी 2 महिन्यापूर्वी पाहणी करून या रस्त्याचं रुंदीकरण करण्याचा निर्णय घेतला होता. रस्ता रुंदीकरण करण्याचं काम सुरू करण्यापूर्वी पालिका आयुक्तांनी पुन्हा पाहणी केली असता स्थानिक दुकानदार आणि रहिवाशांनी बांधकामं हटवण्यासाठी 15 दिवसांचा कालावधी मागितला होता. या 15 दिवसात अनेक लोकांनी आपली बांधकामं काढून घेतली. उर्वरित बांधकामांवर कारवाई करण्याची सुरुवात आज करण्यात आली. राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या, स्थानिक पोलीस, 4 JCB, 2 Poclain अशा फौज फाट्यासह पालिकेनं रस्ता रुंदीकरणाची कारवाई सुरू केली. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल आणि पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी या कारवाईची पाहणी केली. रस्ता रुंदीकरणाची ही कारवाई सुरू असल्यामुळं आज या रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. कारवाई पूर्ण झाल्यानंतर पोखरण रस्ता क्रमांक 1 दोन्ही बाजूंनी 20 ते 30 फुटानं रुंद होणार आहे. या रस्ता रुंदीकरणाअंतर्गत बाधित होणारी झाडं न तोडता ती इतरत्र हलवण्याची कार्यवाहीही महापालिकेनं सुरू केली आहे. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या 4 नगरसेवकांच्या न्यायालयीन कोठडीत 14 दिवसांनी वाढ झाली आहे. ठाण्यातील बांधकाम व्यावसायिक सूरज परमार यांनी 7 ऑक्टोबरला आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये नगरसेवक सुधाकर चव्हाण, नजीब मुल्ला, हणमंत जगदाळे आणि विक्रांत चव्हाण यांचा उल्लेख असल्यामुळे पोलिसांसमोर हे चौघं हजर झाले होते. या चौघांच्या न्यायालयीन कोठडीत तिसऱ्यांदा वाढ झाली आहे. काल या चौघांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत संपत असल्यामुळं या चौघांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. न्यायालयानं पुन्हा या चौघांच्या न्यायालयीन कोठडीत 14 दिवसांनी वाढ केली आहे. त्यानुसार आता या चौघांना 25 जानेवारीपर्यंत कारागृहात राहावं लागणार आहे. ठाणे जिल्हा सहकारी कृषी ग्रामीण बँकेच्या विशेष वसुली अधिकाऱ्यास 10,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणातील तक्रारदाराच्या सदनिकेचा लिलाव रद्द करण्यासाठी ठाणे जिल्हा सहकारी कृषी ग्रामीण बँकेचे विशेष वसुली अधिकारी हौशीराव गावडे यांनी त्यांच्याकडे 25,000ची मागणी केली होती. मात्र एवढे पैसे देणं शक्य नसल्यामुळं 10,000वर तडजोड झाली. काल हे पैसे ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलाखाली स्वीकारताना हौशीराव गावडे यांना रंगेहात पकडण्यात आलं. त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लोकमान्य नगर येथील हरवलेल्या गतिमंद मुलीवर सामूहिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. ठाण्यातील लोकमान्य नगर पाडा नंबर 4 इथे राहणारी ही गतिमंद मुलगी शनिवारी तिच्या मावशीकडे जेवणाचा डबा आणण्यासाठी गेली होती, पण उशिरापर्यंत ती परत घरी न आल्यानं वर्तकनगर पोलिसांकडे हरवल्याची तक्रार करण्यात आली होती. यापूर्वीही ही मुलगी अशीच हरवली होती. दुसऱ्या दिवशी अचानक ही मुलगी परतल्यानंतर पोलिसांनी तिची चौकशी केली. त्यावेळी विवाहाचं आमिष दाखवून सिपू नावाच्या रिक्षावाल्यानं तिला रात्रभर फिरवून घरी सोडल्याचा जबाब तिनं दिला. त्यामुळे पोलिसांनी तिची वैद्यकीय तपासणी केली. त्यावेळी सामूहिक अत्याचाराचा धक्कादायक प्रकार उघड झाला. पोलिसांनी या प्रकरणी गोपी बोरा, रिक्षाचालक बालाजी खरात, कमलेश उर्फ पिंटू गुप्ता, राजेश मौर्य, विजय बहादूर गुप्ता अशा चौघांना अटक केली आहे. या चौघांनी प्रथम बोरा याच्या घरी आणि नंतर मौर्य याच्या दुकानासमोरील टेम्पोमध्ये तिच्यावर अत्याचार केल्याची कबुली दिली आहे. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या मध्यरात्रीपासून पुढील 24 तास बंद राहणार आहे. 15 जुलैपर्यंत पाणीसाठ्याचं नियोजन करण्यासाठी जलसंपदा विभागानं 30% पाणी कपात केली असून यामुळे हा पाणीपुरवठा बंद ठेवला जाणार आहे. त्यामुळे उद्या म्हणजे बुधवारी 13 जानेवारीला मध्यरात्री 12 ते गुरुवारी मध्यरात्री 12 पर्यंत हा पाणीपुरवठा बंद राहील. यामुळे घोडबंदर, पाचपाखाडी, ऋतुपार्क, महागिरी, लोकमान्य नगर, नौपाडा, उथळसर, वागळे इस्टेट, पातलीपाडा, आझादनगर, डोंगरीपाडा, वाघबीळ, ओवळा, समतानगर, श्रीनगर, इंदिरानगर, गांधीनगर, रेतीबंदर, मुंब्रा आणि कळव्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा बंद राहील.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
डॉक्टर अरुंधती भालेराव संचालित प्रारंभ कला अकॅडमीतर्फे बालमहोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बालमहोत्सवांतर्गत 8 जानेवारीला विना शेगडी पाककला स्पर्धा, टाकाऊतून टिकाऊ स्पर्धा, चित्रकला, सुगम संगीत, एकेरी समूह नृत्य, देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा, पसायदान पठण, अथर्वशीर्ष पठण अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. 9 जानेवारीला उंदीर मामा आला कामा आणि राजाची मर्जी ढगावानी ही बालनाट्य प्रारंभतर्फे सादर झाली. नाट्यशाला या संस्थेतर्फे हे भरारी मूकनाट्य सादर करण्यात आलं. तर 10 जानेवारीला स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आली. यावेळी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातील विनीत भोंडे यांची खास उपस्थिती होती. याच कार्यक्रमात डम्पिंग ग्राउंडवर कचरा वेचून आपलं शालेय शिक्षण मोठ्या चिकाटीनं आणि हिमतीनं पूर्ण करू बघणाऱ्या 2 मुलांचा खास सत्कार करण्यात आला. शहरातील सर्व अनधिकृत फलक एक विशेष मोहीम घेऊन 3 दिवसात काढून शहर फलक मुक्त करावं असे आदेश महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी दिले आहेत. सर्व विभाग प्रमुखांच्या बैठकीत पालिका आयुक्तांनी हे आदेश दिले. या आढावा बैठकीत महापालिका आयुक्तांनी महापालिकेचे विविध प्रकल्प, अतिक्रमण विरोधी मोहीम, जाहिरात फलक आणि पालिकेची वसुली अशा विविध विषयांचा आढावा घेतला. महापालिकेच्या प्रकल्पांची सद्यस्थिती काय आहे, हे प्रकल्प कुठे अडकले आहेत याचा आढावा घेऊन या प्रकल्पांची गती वाढवण्याच्या सूचना त्यांनी विभाग प्रमुखांना दिल्या. मालमत्ता आणि पाणीपट्टी वसुलीबाबत कोणतंही कारण ऐकून घेतलं जाणार नाही असं सांगून वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा अशी ताकीद त्यांनी यावेळी दिली. शहरातील अनधिकृत फलकांवर कारवाई करण्यासाठी 3 दिवसांची विशेष मोहीम राबवावी आणि ज्या जाहिरातदारांनी अद्याप पैसे भरले नाहीत त्यांच्या फलकांवर कडक कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी या बैठकीत दिले. वाहतूक सुरक्षा अभियानाचा उद्देश जरी चांगला असला तरी तो यशस्वी करण्यासाठी तो सर्वांनी अंगीकारण्याची गरज अभिनेता श्रेयस तळपदे यांनी व्यक्त केली. ठाणे वाहतूक शाखेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या रस्ता सुरक्षा अभियानाचं उद्घाटन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या हस्ते झालं. त्यावेळी बोलताना श्रेयस तळपदेनं ही गरज व्यक्त केली. गळ्यातलं ताईत होणं वेगळं, पण टाईट होऊन गाडी चालवू नका असा सल्लाही श्रेयस तळपदेनं यावेळी दिला. यावेळी अभिनेता सचिन खेडेकर, जावेद जाफरी यांनी वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत उपस्थितांना आवाहन केलं. वाहतूक शाखेच्या पोलीस उपायुक्त रश्मी करंदीकर यांनी मोटार अपघातामध्ये 2014च्या तुलनेत 2015मध्ये घट झाल्याचं सांगितलं. यावेळी पोलीस आयुक्तांच्या हस्ते ट्रॅफिक मॅनेजमेंट सॉफ्टवेअरचं उद्घाटन करण्यात आलं. पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांची प्रात्यक्षिकांसह माहिती उपलब्ध होण्याकरता सुमारे 8 एकरचा भूखंड वाहतूक उद्यान उभारण्यासाठी देणार असल्याचं सांगितलं. यावेळी पोलीस आयुक्तांच्या हस्ते रस्ता सुरक्षा अभियानात जनजागृती करण्याकरता बलून, वाहतुकीचा संदेश देणारं वाहन, मॅस्कॉट आणि स्पीडोचं अनावरण करण्यात आलं. यावर्षी रस्ता सुरक्षा अभियानाचं मुख्य उद्दिष्ट हे वाहन कमी वेगात चालवा असं असल्याचं उपायुक्त रश्मी करंदीकर यांनी सांगितलं.
रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत भित्ती चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत 26 शाळातील 200 विद्यार्थ्यांनी वाहतूक नियमांची माहिती देणारं चित्र चितारली आहेत. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल आणि अभिनेता श्रेयस तळपदे यांनी या स्पर्धेच्या दरम्यान उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. जंगल, जमीन, जल, जनावर आणि जन या 5 विषयांवर 25 वर्ष मूलभूत काम करून स्वयंपूर्ण झालेला 100% आदिवासी लोकवस्तीचा बारीचा पाडा हा अभ्यासकांसाठी अभ्यास केंद्र बनावा अशी मनीषा ग्रामसुधारक चैताराम पवार यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केली. रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत स्वयंपूर्ण बारीपाड्याची गोष्ट सांगताना त्यांनी ही मनीषा व्यक्त केली. धुळे जिल्ह्याच्या साक्री तालुक्यातील दुर्गम बारीपाड्याचा चैताराम पवार यांनी कायापालट केला आहे. गावाला आतापर्यंत 17 पुरस्कार मिळाले असून 9 देशातील अभ्यासकांनी बारीपाड्याला भेट देऊन कौतुक केलंय. 1990-91 मध्ये बारीचा पाडा उजाड होता. लांब लांबहून पाणी आणावं लागत असे, पण आज पाड्यातील विहिरीत बारमाह पाणी मिळतं. वर्षभर पुरेल एवढं धान्य प्रत्येकाच्या घरात साठवलेलं असून पाऊस पडला नाही तरी गावाला त्याची चिंता नाही. श्रमदानानं 1100 एकरावर घनदाट जंगल उभं करण्यात आलं असून हा पाडा 100% साक्षर आहे. 432 दगडी बांधारे गावकऱ्यांनी बांधल्यानं पाणी अडवा पाणी जिरवा योजना फलद्रूप झाली आहे. स्वतः एमकॉम असलेल्या चैतराम पवार यांनी शासनाची कोणतीही मदत न घेता मूलभूत काम केल्यानं गाव स्वयंपूर्ण बनलं असं सांगितलं. सध्या या गावात 12 तास भारनियमन असलं तरी आगामी काळात सौर ऊर्जेच्या माध्यमातून गाव वीज निर्मितीबाबत स्वयंपूर्ण करण्याचा संकल्प सोडला असल्याचंही चैताराम पवार यांनी सांगितलं.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. सूरज परमार आत्महत्या प्रकरणातील 4 नगरसेवकांच्या न्यायालयीन कोठडीत 14 दिवसांनी वाढ. पोखरण रस्ता रुंदीकरणास कडेकोट पोलीस बंदोबस्तात सुरुवात आणि शहरामध्ये 46 ठिकाणी मिनी स्वच्छतागृह. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.